तळकोकणातील देवगड तालुक्यातील पोयरे गावात जी बी स्टार क्रिकेट संघ आयोजित मर्यादित षटकारांचा ओव्हर आर्म क्रिकेट सामन्यांचा स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेत सोळा संघांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी पोयरे सुतारवाडी व जी बी स्टार या दोन संघांमध्ये अंतिम लढत झाली. क्रिकेट स्पर्धेत सुतारवाडी क्रिकेट संघ अंतिम विजयी ठरला, तर जी बी स्टार संघ उपविजयी ठरला. या सामन्यात तृतीय क्रमांक व आयुष स्पोर्ट्स आचरा चतुर्थ क्रमांक, पोयरे गादवाडी उत्कृष्ट फलंदाज कृष्णा मेस्त्री सुतारवाडी, उत्कृष्ट गोलंदाज गुरुनाथ दुखंडे जी बी स्टार व मालिका वीर राजू मेस्त्री सुतारवाडी व उत्कृष्ट क्षेत्ररक्षक गिरीश मेस्त्री सुतारवाडी यांना देण्यात आले. जी बी स्टार संघाचे संघनायक गुरुनाथ दुखंडे, उपसंघनायक दाजी बागवे हे होते व सुतारवाडीचे संघनायक प्रसाद मेस्त्री, उपसंघनायक राजू मेस्त्री हे होते. प्रथम क्रमांकाचे पारितोषिक चार हजार संदीप घाडी व चषक होते दिगंबर बागवे यांच्या स्मरणार्थ श्री निलेश बागवे यांनी दिले. द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक तीन हजार जी बी स्टार संघ व चषक सत्यवान दुखंडे व धोंडू राऊत यांनी दिले. तृतीय क्रमांकाचे पारितोषिक दोन हजार चषक आनंद बागवे यांनी दिले, तर चतुर्थ क्रमांकाचे पारितोषिक एक हजार व चषक गणपत सावंत यांच्या स्मरणार्थ श्री प्रमोद सावंत यांनी दिले. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात मान्यवरांच्या हस्ते पार पडला.